तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे vijay shivtare, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कुणाच्या बापाला ऐकत नाही. आम्ही म्हणतोय बाबा जाऊ द्या जाऊ द्या, गप बसा गप बसा. याचं तर ऊर नुसतं भरून आलंय, त्याला काय करून काय नाही, काय करून काय नाही. तो आता दोन हजार एकोणीसला कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे आणि आपण पण सगळे त्या ठिकाणी बघू. एवढंच त्यांच्याबद्दल बोलतो, अधिक त्यांना बोलून जास्तीचं महत्व देण्याचं काम त्या ठिकाणी करू इच्छित नाही.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यानचं हे भाषण. पुरंदरचे तत्कालीन आमदार vijay shivtare यांच्याविषयी बोलताना अजित पवार चांगलेच आक्रमक झाले होते. जाहीर सभेत अजित पवारांनी तू यंदा निवडून येतोच कसा असं म्हणत शिवतारेंना आवाहन दिलं होतं. त्याला कारणही तसंच होतं म्हणा, कारण vijay shivtare पार्थ पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात प्रचार करत होते. दोन हजार एकोणीसच्या या लोकसभा निवडणुकीत पार्थ पवारांचा पराभव झाला तर सुप्रिया सुळे विजयी झाल्या होत्या. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवारांनी आपला शब्द खरा करून दाखवला. दोन टर्म आमदार राहिलेल्या विजय शिवतारेंचा पुरंदरमध्ये पराभव झाला. त्यानंतर मात्र शिवतारे आणि पवार यांच्यात आरोप प्रत्यारोप होतच राहिले. मात्र शिवसेनेत फूट पडली आणि पुन्हा राज्यात सत्ता बदल झाला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मात्र शिवतारेंचे सूर काहीसे बदलले होते. पार्थ पवार आणि विरोधात प्रचार करून आपली चूक झाली अशी कबुलीही त्यांनी दिली होती. इतकंच नाही तर अजित पवार आणि विरोधात प्रचार करू नका अशी तंबीही त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिली होती. vijay shivtare तेव्हा नेमकं काय म्हणाले होते तुम्हीच पहा.
आम्ही कशामुळे वाईटपणा झाला आमचा अजितदादाशी? श्रीरंग बारणेसाठी आलं, कुणी आम्हाला आदेश दिले की यांचा प्रचार करा? शिवतारे पवारांवर बोलल्यावर बोलण्यासाठी दुसरं तुमच्याशिवाय प्रचारक नाही आणि म्हणून मावळमध्ये तुमची जबाबदारी. कोणी सांगितलं आम्हाला? उद्धव साहेबांनी, आदित्य साहेबांनी जबाबदारी दिली, प्रचार केला, खऱ्या गोष्टी काही मांडल्या, जे काय असेल मी आज पब्लिकली सांगतो की माझी चूक होती. एखाद्या राजकीय नेत्याचा मुलगा जेव्हा उभा असतो त्यावेळेस काही मर्यादा आपण पाळायच्या असतात, ते नाही पाळल्या. मी पूर्ण बाळासाहेबांच्या शिवसैनिकासारखं काम केलं, लढलो आणि त्याच्यामुळे पार्थचा पराभव झाला. पण हा वाईटपणा आम्ही काय काय आमचं घोडं मारलंय पवार, काय अजितदादांनी वाईट केलेलं, पण निव्वळ त्या त्याच्यातून आम्हाला हे झालं. त्यांनी नंतर सांगितलं मग तो आता कसा निवडून येतो, बरोबर आहे त्यांचं, काय चूक आहे.
त्यामुळे ही गोष्ट वाईटपणा का आला? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा अमित शहा बारामतीत आले, माझा इचलकरंजीला वेळ होता, मी गेलो नाही, जात नव्हतो. मुख्यमंत्र्यांनी मला, उद्धव साहेबांनी मला फोन केला, अरे नार्वेकरला देवेंद्र फडणवीसांचा फोन आला होता, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बारामतीत येत आहेत, बारामतीतला प्रमुख पवारांचा विरोधक म्हणून तुमची ओळख आहे आणि तुम्ही जर तिथे गेला नाही तर काहीतरी सेटलमेंट आहे तुमची, असा चुकीचा प्रचार होईल आणि भाजपाला त्याचा तोटा होईल, त्यामुळे vijay shivtare आले पाहिजेत. माझी इचलकरंजीची मिटिंग जाहीर सभा रद्द करून मी बारामतीत गेलो. आता बारामतीत गेल्यावर मग तोंड नॅचरल वस्तुस्थिती आहे, त्याला काय आपण कोणी एक शब्द कधी खोटा बोलत नाही आणि खरं सांगताना राहत नाही, त्यामुळे झाली जोरात सभा, राग आला त्यांना. पण लक्षात घ्या, हे पक्षासाठी केलं.
त्यानंतर आता मात्र विजय शिवतारेंची भाषा पुन्हा एकदा बदलली आहे. वर्षभरापूर्वी चूक झाली म्हणणाऱ्या विजय शिवतारेंनी पुन्हा एकदा अजित पवारांविरुद्ध दंड थोपटवले. बारामतीचा सातबारा कुणा एकाच्या नावावर नाही का म्हणून यांनाच मतदान करायचं, अपमान करणाऱ्या अजित पवारांचा बदला घेण्याची वेळ आली आहे असं म्हणत त्यांनी चक्क अजित पवारांनाच आवाहन दिलंय.
आनंद घ्यायचा. लोकसभेची निवडणूक समोर आहे, आहे की नाही? सुप्रियाताई आणि सुनेत्राताई हा चाललाय ना. अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती, हा काय कोणाचा सातबारा नाहीये की सतत बारामतीतच पन्नास वर्ष खासदार पाहिजे, पुरंदरचा पाहिजे, भोरचा पाहिजे. का म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा, दहा दहा वेळा? काय मिळालंय आम्हाला? आणि म्हणून तुम्हाला आम्हाला आता विचार करून चाललो, याच पालखी तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी, अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा. तू कसा निवडून येतो तो पाहतो. आता त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. उद्या दोन चार दिवसात जे काही जाहीर होईल त्यावेळेस मी सांगेन. सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांचं आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं. सहाशे ऐंशी मध्ये दोन भाग होतील आणि पाच ऐंशी मध्ये एकटा vijay shivtare असेल, घाबरू नका.
त्यामुळे वर्षभरापूर्वी अजित पवारांशी सलगी साधू पाहणारे vijay shivtare पुन्हा त्यांच्या विरोधात आक्रमक का झाले? आव्हान देऊन अजित पवारांनी पराभव केला तो राग शिवतारे अजूनही विसरले नाहीत का? की अजित पवारांनी विरोधात अचानक दंड थोपटवण्याचं कारण दुसरं काही आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.